नमस्कार मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या ठळक व झटपट बातम्या. मात्र तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या. आनंदाची बातमी, दहावीत यंदाही मुलींनी मारली बाजी. तशीच चिंताजनक बातमी म्हणजे दोन लाख मुली दहावीपर्यंत पोहोचल्याच नाही. दहा वर्षामध्ये या मुलींच्या शिक्षणाचे काय झाले, कारणे शोधण्याचे शिक्षण व्यवस्थेपुढे आव्हान. यावर्षी दहावीचाही निकाल वाढला. पंच्याण्णव पॉईंट एक्क्याऐंशी टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झालेले असून विभागनिहाय निकाल तुम्ही इथे बघू शकता. खुशखबर, यंदा सरासरीपेक्षा अधिक पाऊस, ला निनामुळे जोरदार पावसाची अपेक्षा. अवघा देश वर्षभर ज्याची चातकासारखी वाट पाहतात तो मान्सून पुढच्या पाच दिवसामध्ये केरळमध्ये पोहोचणार आहे. त्यासाठी अनुकूल वातावरण असून यंदा देशात सरासरीपेक्षा अधिक पाऊस म्हणजे एकशे साठ टक्के पाऊस पडण्याचा अंदाज भारतीय हवामान विभागाचे संचालक मृत्युंजय मोहपात्रा यांनी सोमवारी वर्तविला आहे. रेमल चक्रीवादळाचा तडाखा, दहा ठार तर दीड लाख लोक विजेविना. मध्यरात्रीनंतर केला विनाश, शेकडो घरांचे नुकसान. पश्चिम बंगालमध्ये शेकडो घरांचे नुकसान झालेले आहे. चित्राद्वारे तुम्ही ते बघू शकता. सुविधा मिळत नसल्याच्या नागरिकांच्या तक्रारी, सीट फाटलेले, पडदे घाणेरडे, शिवशाहीपेक्षा लाल डबा परवडला. निवडणुकीत आश्वासने देऊन झाली, डाळींचे भाव कमी कधी होणार? वाढत्या महागाईने सर्वसामान्यांचे बजेट कोलमडले. सप्टेंबरपर्यंत राहील डाळींच्या दरात तेजी. सूक्ष्म अन्न प्रक्रियेसाठी साडेसात कोटी, केंद्र शासनाची योजना, अनुदानातून चारशे पंधरा लाभार्थी निवडण्याचे उद्दिष्ट. भाजीपाल्यांचे दर तेजीत राहण्याची शक्यता. कांदा बटाटा परवडला, गवारीचा दर पोहोचला ऐंशी रुपयांवर. उमेदवारीसाठी लोकसभेला कमीच, विधानसभेला मोठी रस्सीखेच होणार. उमेदवाराआधी महायुती, महाविकास आघाडीची जागा वाटपात दमछाक होण्याची भीती. सर्वाधिक मतदान तासगाव, कवठे महांकाळ तालुक्यातच. लोकसभा निवडणुकीमध्ये खानापूर तालुक्यात सर्वात कमी मतदानाची नोंद झाल्याचे दिसून आले आहे. प्रत्येक तालुक्यातील बचत गटांना गणवेश शिलाईचा मिळाला रोजगार. मिरजेमध्ये पंचावन्न गटांना रोजगार, शासनाकडून कापड पुरवठा. हळदीला पाचशे रुपयांची झळाळी. हिंगोली येथील बाजार समितीच्या मार्केट यार्डात सोमवारी तीन हजार क्विंटल हळदीची आवक झाली. या हळदीला सरासरी सोळा हजार चारशे रुपयांचा भाव मिळाला. दरम्यान गत आठवड्याच्या तुलनेत पाचशे रुपयांनी भाव वधारल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. त्याचबरोबर हरभराही वधारला. जिल्ह्यामध्ये यंदा हरभऱ्याचे उत्पादन चांगले झाल्याने मोढ्यात सरासरी तीनशे ते पाचशे क्विंटलपर्यंत आवक होत आहे. यंदा भावही समाधानकारक असून सहा हजार तीनशे ते सहा हजार सातशे रुपयादरम्यान भाव मिळत आहे. मोढ्यामध्ये सोयाबीनचे दर हे किमान चार हजार नव्वद रुपये ते कमाल चार हजार चारशे सत्याहत्तर रुपयादरम्यान बघायला मिळाले. मंठा आठवडी बाजारात भाजीपाला महागला. भाजीपाल्याची आवक घटल्याने भाव तेजीत, गोरगरिबांच्या खिशाला भुर्दंड. सद्यस्थितीत असलेले आठवडे बाजारातील भाजीपाल्यांचे दर किलोमध्ये तुम्ही इथे बघू शकता. चिंता नको, कापसाची पाच लाख पाकिटे दाखल. जिल्ह्यासाठी सोयाबीनचे एक लाख क्विंटल बियाणे झाले प्राप्त. अवकाळी पावसामध्ये दोघांचा मृत्यू, दोनशे हेक्टरवरील शेतीचे नुकसान. वादळी वारे, सहाशे एक्कावन्न कच्च्या घरांसह दोनशे तीन गोठ्यांची झाली पडझड. नुकसानीचे पंचनामे झाले सुरू. जिल्ह्यात पंचवीस ते सव्वीस या दोन दिवसात अवकाळी पाऊस झाला असून प्राथमिक अहवालानुसार पाच तालुक्यातील एकशे तीन गावे बाधित झाली आहेत. यामध्ये सर्वाधिक धाराशिव, कळंब, तुळजापूर तालुक्यातील गावे बाधित झालेली आहे. नुकसानीचे पंचनामे करण्यात येत आहे. सत्तर घरांवरील पत्रे उडाले, वीज पुरवठाही झाला खंडित.
गोंधळवाडी गावाला बसला वादळी वाऱ्याचा जबर फटका. सोन्यात गुंतवणूक केलेली परवडली, भाव बहात्तर हजार रुपयांवर. लग्न सोहळ्यासाठी आधीच केले जाते आर्थिक नियोजन. परभणी शहरातील बाजारपेठेत सोमवारी सोन्याचा दर हा दहा ग्रॅमचा बहात्तर हजार पाचशे रुपये तर चांदीचा दर प्रति किलो नव्वद हजार रुपये एवढा होता. शेतकऱ्यांच्या खात्यात अनुदान जमा करण्यास अडचणी. तालुक्यामध्ये ई के वाय सी पूर्ण न करणाऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यात अनुदान जमा करण्यास अडचणी येत आहेत, त्यामुळे शेतकरी त्रस्त झालेले आहेत. तालुक्यामध्ये अतिवृष्टीने शेतकऱ्याचे अतोनात नुकसान झाले आहे. शासनाने अतिवृष्टीचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदत म्हणून अनुदान दिले. तालुक्यातील पाच हजार शेतकऱ्यांनी अद्याप ई के वाय सी पूर्ण न केल्याचे त्यांचे पैसे शासन दप्तरी जमा असून त्यांच्या खात्यात वर्ग होऊ शकलेले नाहीत. हमीभावाने ज्वारी खरेदी करण्याची शेतकऱ्यांची मागणी. सद्यस्थितीमध्ये ज्वारीला तीन हजार एकशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल हमीभाव असताना बाजार समित्यात दोन हजार ते दोन हजार दोनशे रुपये क्विंटल ज्वारी खरेदी केली जात आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे क्विंटल मागे सरासरी हजार रुपयांचे नुकसान होत आहे. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या.